अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये ओरोला गावी एका सातवीतल्या विद्यार्थीच्या सा अपहरणाचा प्रयत्न झाला कालची घटना घडलेली आहे काल मला समाजावर तात्काळ तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितल्यावरही हो काल त्या लोकांना आणून त्याच्यावर कारवाई झाली मुलीला सातवीतल्या मुलीला चार लोकांनी चार ठेवून कुटुंबातल्या लोकांनी शाळेला कन्फर्म त्या ते संदर्भात त्याच्यापुरी माहिती दिली तरी त्या मुलीचे अपहरण होत आणि तिला घेऊन जाऊन बेशुद्ध केलं जातं एका टाकलं जातं पण मुली शाळेतून घरी येत नाही म्हटल्यावर पालकांपासून तिच्या सापडते इतकी गंभीर घटना असताना खऱ्या अर्थाने तिथे जागेवर झाले त्या लोकांना कठोर कारवाई करणं गरजेचं आहे पण अशा स्थितीमध्ये पोलीस प्रशासनाची ही जी पद्धत आहे तर ज्या पद्धतीने पोलिस प्रशासन काम करताय मला असं वाटलं चुकीचं आहे मुक्ताईनगर मतदारसंघातल्या कुरा तालुक्यात कुरा भागाचा ओढला गाव आहे त्या शाळेत घडलेली घटना आहे शाळेच्या त्या चेअरमॅन चे पासून बॉडी पासून पालकांनी दोन दिवसापूर्वी माहिती दिली होती माझी आपल्याला विनंती की अशा सगळ्या महिलांच्या सुरक्षेची घटना होत असताना खऱ्या अर्थाने या संदर्भामध्ये सभागृह दिलं पाहिजे कठोर कठोर कारवाई केली पाहिजे शाळा प्रशासनाने विद्यार्थी संदर्भात दुर्लक्ष आहे त्या शाळा प्रशासनाची चौकशी झाली पाहिजे आणि सीसीटीव्ही फुटेज जे देताना आता ते पोलिसांना या संदर्भामध्ये कठोर कारवाई होईल का पहिल्यांदा करावा प्रश्न वाजाय कारण गृह राज्यमंत्री या सभागृहात बसले त्या निमित्त माझी आपली विनंती आहे की मुलींना किंवा महिलांना संरक्षण देत असताना आपण पूर्ण आपली संविधान वापरली पाहिजे म्हणून विनंती करतो अध्यक्ष महोदय सामान्य सदस्य पाटील साहेबांनी जो इथे विषय मांडला तो अतिशय गंभीर आहे त्या बाबतीमधील संपूर्ण माहिती घेऊन योग्य ती कारवाई ही केली जाईल या बाबतीमध्ये कोणालाही जो कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई केली जाईल अगदी शाळा प्रशासन देखील जर का दोषी असेल त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल सन्मान आहे